माझं वय त्यावेळेला पंधरा वर्ष होतं, जेव्हा आईवडिलांना रात्री असं काम करताना पाहिलं की ज्यामुळे माझ्या पायाखालची जमीन सरकली. प्रत्येक आईवडिलांनी ही कहाणी नक्की ऐकावी. आजच्या कथेमध्ये मी तुम्हाला एका निरागस मुलीवर ओढावलेला एक दुःखद प्रसंग सांगणार आहे. आज माझ्या लग्नाची पहिली रात्र होती. याचा अर्थ मधुचंद्राची रात्र, ज्या रात्रीची प्रत्येक मुलगी वाट पाहत असते. मी डोक्यावर पदर घेऊन माझ्या नवऱ्याची वाट पाहत होते. खोलीमध्ये गुलाबांच्या पाकळ्यांचा सुवास दरवळला होता. शेवटी माझी प्रतीक्षा संपली होती. माझ्या नवऱ्याने खोलीमध्ये त्याचं पहिलं पाऊल टाकलं. खोलीमध्ये त्याचं पाऊल पडताच माझ्या हृदयाची धडधड खूपच वाढू लागली. हळूहळू पावलं उचलत माझा नवरा माझ्या जवळ आला आणि माझ्या डोक्यावरील पदर बाजूला केला. परंतु पदर बाजूला करताच जशी माझी नजर त्याच्यावर गेली, त्याच्या त्या हसणाऱ्या चेहऱ्यावर अचानक उदासी आली होती आणि तो एकदमच उठून उभा राहिला. मी देखील त्याला पाहून हैराण झाले. मी त्याला पहिल्याच नजरेत ओळखलं होतं. कदाचित त्याने देखील मला ओळखलं होतं. तो लगेचच बोलू लागला, तू इथे कशी? तू माझी बायको कशी असू शकतेस? त्याचं ते बोलणं ऐकून माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मला वाटलं जणू काय तो आता मला घटस्फोटच देईल. माझ्यामध्ये त्याला उत्तर देण्याची अजिबातच हिंमत राहिली नव्हती. डोळे लगेचच पाण्याने भरले, तर माझा नवरा मात्र रागाने अगदी लालबुंद झाला होता. माझ्याकडे पाहून बोलू लागला, तू इथे कशी आलीस? जर मला माहीत असतं की माझं तुझ्यासोबत लग्न होणार आहे तर मी हे लग्न कधीच केलं नसतं. तो माझा नवरा जणू काय त्याला माहीतच नाही अशा आविर्भावात बोलत होता. तो वेड्यासारखा खोलीमध्ये इकडे तिकडे फेऱ्या मारत होता आणि बोलत होता, नाही, हे नाही होऊ शकत. माझं नशीब माझ्यासोबत इतका मोठा मजाक नाही करू शकत. तेव्हा मी उठले आणि त्याच्याजवळ गेले. जसं मी त्याच्याजवळ गेले त्याने मला अगदीच धुडकावून लावलं आणि बोलू लागला, दूर हो माझ्या नजरेपासून, तू एक चारित्र्यहीन बाई आहेस. माझं मन करत होतं की मी जोरजोरात ओरडावं आणि त्याला मी निर्दोष आहे, मी पवित्र आहे याबद्दल विश्वास द्यावा. तो दाराकडे जाऊ लागला तेव्हा मी त्याच्या पायांवर पडले आणि कंठामध्ये अश्रू दाटून देखील मी हिंमत करून बोलू लागले, देवासाठी हा अत्याचार माझ्यावर करू नकोस, कुणालाही माझी हकीकत सांगू नकोस. मी त्याला देवाची शपथ देऊ लागले. तेव्हा तो बोलू लागला की त्या दिवशी देखील मी तुझं हे रहस्य देवामुळेच रहस्य ठेवलं. आज पुन्हा एकदा तू मला देवाची शपथ घालून माझ्या पायामध्ये बेड्या टाकल्या आहेस. त्याचं ते बोलणं जरा आता नरमलं होतं. तो तिथे जमिनीवर बसला. त्याच्या डोळ्यांमध्ये देखील पाणी आलं. मी त्याच्याजवळ जाऊन बसले. त्याला या नात्यावर कीव येत होती. माझ्यासमोर तो अगदी बेबस आणि लाचाराप्रमाणे बसला होता. त्याची ती अवस्था पाहून मला अजूनच रडू येत होतं. मी विचार देखील करू शकत नव्हते की लग्नानंतर माझं आयुष्य इतकं भयानक देखील असू शकत होतं. तो शांत झाला, अगदीच असा शांत झाला जणू काय एखाद्या निर्जीव पुतळ्याप्रमाणे बसला आहे. मग अचानक रागात बोलू लागला, फक्त एक अट आहे, जर तू मला तुझ्या भूतकाळाबद्दल प्रत्येक गोष्ट सांगितलीस तर मी तुला तर मी तुला माझी बायको म्हणून स्वीकारेन, परंतु खबरदार जर तू थोडं जरी खोटं बोललीस तर.
मी देवाचे आभार मानले की एखाद्या अटीने का होईना, परंतु आशेचा एक किरण मला दिसत होता. तेव्हा मी माझ्या भूतकाळाबद्दल सांगायला सुरुवात केली. मी एका गरीब कुटुंबातली मुलगी होते. माझे आई-वडील खूपच चांगल्या स्वभावाचे होते, दयाळू होते. ते देवपूजा करणारे होते. माझी आई देखील अगदी साधी आणि चांगल्या स्वभावाची बाई होती. नेहमीच अंगावर पदर घेऊन परिसरात वावरायची. तिला देखील देवपूजा करण्याची खूप आवड होती. माझ्या परिसरातील लोक माझ्या आईवडिलांची खूप इज्जत करायचे. आईला सर्वजण सुरेखा आई या नावाने हाक मारायचे आणि बाबांना सगळेच आबा असे हाक मारायचे. आईवडिलांच्या त्या चांगल्या स्वभावामुळे आणि धार्मिक स्वभावामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल इज्जत खूप जास्त होती. आम्ही सात बहीण भाऊ होतो, ज्यामध्ये एक भाऊ आणि तीन बहिणी माझ्यापेक्षा मोठ्या होत्या आणि एक भाऊ आणि एक बहीण माझ्यापेक्षा लहान. माझे मोठे भाऊ बहीण नेहमी सकाळी लवकर तयार होऊन बाहेर निघून जायचे आणि संध्याकाळी उशिरा घरी परत यायचे. त्यांचे खिसे पैशांनी भरलेले असायचे. मी नेहमीच हे पाहून हैराण व्हायचे की त्यांच्याजवळ इतके पैसे कुठून येतात. जेव्हा मी आईला विचारायचे की ते काय काम करतात, तेव्हा आई बोलायची की मेहनत करतात, मेहनतीची कमाई घेऊन येतात. आईचं बोलणं ऐकून मी पूर्ण शांत व्हायचे. नेहमी जेव्हा ती लोकं यायची तेव्हा जितके काही पैसे घेऊन यायचे सगळे माझ्या बाबांकडे द्यायचे. आई बाबा ते पैसे लपवून ठेवायचे आणि रात्री उशिरापर्यंत माझे आई बाबा आणि बहीण भाऊ एका खोलीमध्ये आतून दाराला कडी लावून बसून राहायचे. मी नेहमी हा विचार करायचे की हे लोक दाराला कडी लावून आत काय करत असतील, कारण की जर मी त्या खोलीत बसलेली असायचे तर मला खोलीतून बाहेर काढायचे. आईचं माझ्या मोठ्या भावावर खूप जास्त जीव होता आणि सर्वात जास्त चांगलं काम देखील तोच करत होता. जास्त पैसे घेऊन यायचा. आई त्याला घरामध्ये असलेल्या चांगल्या भांड्यांमध्ये, चांगल्या ताटामध्ये त्याला जेवण द्यायची आणि बाकी इतर सर्वांना अगदी चेपलेल्या अशा ताटामध्ये जेवण द्यायची. तेव्हा मी खूप लहान होते, एवढी मला अक्कल नव्हती की मी कोणाला काही प्रश्न विचारू शकेन. हे सर्व रोजच्या रोज होत होतं. मी नेहमीच हे पाहिलं होतं की परिसरातील मुलं खांद्यावर बॅग घेऊन शाळेत जायचे. माझ्या मनात देखील शाळेत जाण्याची इच्छा होती. मी माझ्या आईवडिलांना सांगितलं की मला देखील शाळेत जायचं आहे. माझ्या त्या बोलण्यावर माझे आईवडील हैराण झाले आणि दोघांनीही एकमेकांकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. मग बाबा बोलू लागले, तुझे बहीण भाऊ येतील तेव्हा आपण निर्णय घेऊ काय करायचं आणि काय नाही. मी माझ्या वडिलांचं ते बोलणं ऐकून शांत झाले. रात्री जेव्हा माझे बहीण भाऊ परत आले तेव्हा नेहमीप्रमाणे जसं भाऊ आणि बहीण या खोलीत गेले, मी देखील दाराच्या मागे लपून त्यांचं बोलणं ऐकू लागले. त्यावेळी मी हेच ऐकलं की दादा बोलत होता, जर निशाला शिकायचं आहे तर तिला शाळेत पाठवूया, तिचं शाळेत ॲडमिशन घेऊया. दादाचं ते बोलणं ऐकून मी खूप खुश झाले. काही दिवसांनंतर माझी शाळेत जाण्याची तयारी सुरू झाली. एके दिवशी आई माझ्यासाठी शाळेचा गणवेश घेऊन आली आणि मग बॅग आणि वह्या देखील आल्या. आता मी देखील आमच्या परिसरातील मुलांप्रमाणे शाळेत जाऊ लागले. मला शाळेत जाऊन खूप चांगलं वाटायचं. मी तिथे खूप साऱ्या मुलींसोबत मैत्री देखील केली. एके दिवशी शाळेत जाताना माझ्या वेण्या बांधताना आईने मला एक विचित्र गोष्ट सांगितली. बोलू लागली, तुझ्या शाळेमध्ये मुली पैसे घेऊन तर येत असतील ना? मी आईला उत्तर दिलं, हो आई, पैसे तर घेऊन येतात, टिफिन देखील घेऊन येतात.
आई बोलू लागली, तुझं मन नाही करत की तुझ्याजवळ देखील पैसे असावे? मी आईकडे पाहिलं आणि बोलू लागले, आई मन तर करते, पण दादाकडे खूप सारे पैसे येतील तेव्हा मी देखील शाळेत पैसे घेऊन जाईन. परंतु आई बोलू लागली, असं नाही होणार बेटा, तुला तुझे पैसे स्वतः कमवावे लागतील. मी हैराण झाले आणि बोलू लागले, कसं काय गं आई? तेव्हा आई बोलू लागली, जर कोणाच्या बॅगमध्ये तुला पैसे मिळाले, कोणाच्या पुस्तकात तुला पैसे दिसले तर गुपचूप ते पैसे स्वतःकडे ठेवून घ्यायचे, ते देखील तुझेच पैसे आहेत. मला आईचं ते बोलणं थोडं विचित्र वाटलं. शेवटी एखादी आई स्वतःच्या मुलीला कसं हे सगळं करायला सांगू शकते? एखादी आई स्वतःच्या मुलीला चुकीचं काम करायला कसं काय सांगू शकते? त्यावेळेला तरी मी शांत झाले. त्यावेळेला इच्छा नसून देखील माझी नजर दुसऱ्या मुलींच्या पैशांवर जाऊ लागली. परंतु माझं मन बोलायचं की हे काम चुकीचं आहे. शाळेतून जेव्हा मी घरी परत आले तेव्हा आईने मला विचारलं, जे काम तुला मी करायला सांगितलं होतं तू केलंस का? मी शांत झाले आणि आईकडे पाहू लागले. आईला माझ्या त्या शांत नजरेचा अर्थ कळाला होता. बोलू लागली, उद्या तुला हे काम नक्कीच करायचं आहे. बघ, जेव्हा तुझ्या हातामध्ये पैसे येतील तेव्हा तुला खूप चांगलं वाटेल. दुसऱ्या दिवशी माझ्या डोक्यामध्ये आईचं बोलणं फिरू लागलं. मी एक दोनदा प्रयत्न देखील केला की माझ्या मैत्रिणीचे पैसे चोरून घ्यावेत, परंतु मला भीती वाटायची जर कोणी पाहिलं तर, आणि मग लोकांचं ते बोलणं आणि सोबत इज्जत जाईल याने मला अजूनच भीती वाटत होती. परंतु मला ही देखील भीती वाटत होती की जर माझी चोरी पकडली गेली आणि मला शाळेतूनच काढून टाकलं तर. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी रिकाम्या हाताने परत आले तेव्हा एका खोलीमध्ये लपून राहिले. माझी अजिबात इच्छा नव्हती की आईने मला पुन्हा मारावं आणि माझा अपमान करावा, परंतु आईने मला शोधूनच काढलं. त्या दिवशी माझ्या एक जोरदार कानाखाली देखील लगावली आणि बोलू लागली, जर तू उद्या काहीच आणलं नाहीस तर मी तुझं शाळेत जाणं बंद करेन. आईचं बोलणं ऐकून मी रडू लागले, कारण की मला शाळा सोडायची नव्हती. मला पुस्तकं, पेन्सिल यांची खूप ओढ लागली होती. मी शिक्षण सोडून कसं राहू शकत होते? दुसऱ्या दिवशी जेव्हा मी शाळेत गेले तेव्हा मी मनाशी पक्कं केलं की आज घरी पैसे घेऊनच जाईन, कारण की जर मी पैसे घेऊन गेले नाही तर आईने माझी शाळा बंद केली असती. मी हिंमत करून एका मुलीच्या बॅगमध्ये हात टाकला. जितके पैसे हातात आले मी सर्व पैसे काढून लपवून ठेवले. थोड्या वेळानंतर ती मुलगी रडू लागली. ती एका कामवालीची मुलगी होती. ती रडत होती आणि बोलत होती की माझ्या आईने खूप मुश्किलीने कोणाकडून तरी पैसे उधार घेऊन पैसे मागून मला शाळेची फी भरण्यासाठी पैसे दिले होते. आता मी फी कशी भरू? ती खूपच रडत होती. मी स्वतःला कोसू लागले की मी हे चुकीचं काम कसं केलं. मला देवाची भीती वाटू लागली. त्या भीतीनेच मी ते पैसे पुन्हा त्या मुलीच्या बॅगेमध्ये टाकले. मग मी स्वतःच बोलू लागले, हे बघ, हे पैसे तुझ्या बॅगेमध्येच आहेत. तेव्हा ती मुलगी रडता रडता एकदम हसू लागली. मला देखील तिच्या त्या हसण्याने खूप बरं वाटलं. असं वाटत होतं की मी खूप चांगलं काम केलं आहे. मी विचार केला की मी आईला याबद्दल नक्की सांगेन, तेव्हा ती देखील खूप खुश होईल. घरी जाताच मी आईला सगळं काही सांगितलं. माझं ते बोलणं ऐकून आईचं रक्तच खवळलं. ती मला खूप मारू लागली. आई बोलत होती, तुझ्याकडून काहीच काम व्यवस्थित होत नाही, तू माझ्या घरातलीच नाहीस. आता संध्याकाळी तुझ्या बापाला आणि भावाला सांगते की तुझी शाळाच बंद करा.
मला खूप दुखत होतं, परंतु आईला याचा अजिबात वाईट वाटत नव्हतं. आई मला रागाने पाहत खोलीतून निघून गेली. मला खूप भीती वाटत होती. शाळा सोडण्याबद्दल मी विचार देखील करू शकत नव्हते. मला माझं शिक्षण पूर्ण करायचं होतं. मला अभ्यास करायची खूप आवड होती, परंतु आज आई बाबा माझ्या आयुष्याचा सर्वात मोठा निर्णय घेणार होते. मी भीतीने थरथरत होते. डोळ्यातून अश्रू देखील घळाघळ वाहत होते. रात्री जेव्हा माझे आई बाबा आणि बहीण भाऊ दुसऱ्या खोलीत गेले, मी लपून त्यांचं बोलणं ऐकू लागले, कारण की आज त्यांनी दाराला कडी लावली नव्हती. मला हे देखील माहीत होतं की आज माझ्या नशिबाचा निर्णय होणार होता, परंतु तिथे तर काहीतरी वेगळंच दृश्य होतं. बाबांच्या हातामध्ये काही पैसे होते. त्यांनी एका बहिणीने आणलेले पैसे मोजले, मग दुसऱ्या बहिणीने आणलेले पैसे मोजले आणि मग तिसऱ्या बहिणीने आणि मग भावाने आणलेले पैसे मोजले. माझ्या बहिणींनी आणलेले पैसे भावापेक्षा कमी होते, त्यामुळे माझी आई माझ्या बहिणींना खूपच वाईट साईड बोलत होती, तर दादाला मात्र खूप जास्त प्रेम देत होती. मला समजत नव्हतं की हे सर्व काय होत आहे. आई बोलू लागली, माझ्या मुली काहीच कामाच्या नाहीत. आणि मग आई आज मी जे काही केलं ते सर्वांना सांगत होती. मग आई बोलू लागली, बघा माझा मुलगा किती चांगला आहे, रोज लोकांच्या खिशातून खूप सारे पैसे घेऊन येतो. आईचं बोलणं ऐकून मी अगदी हक्काबक्का झाले होते. आता मला समजलं होतं की आई मला चोरी करायला का सांगत होती. माझे बहीण भाऊ का घरी उशिरा येतात. आमचं कुटुंब सुरुवातीपासूनच हेच काम करत होतं. कदाचित यामुळेच आम्हाला तीन वेळचं जेवण मिळत होतं. माझे आई वडील आणि बहीण चोरी करायचे हे समजल्यानंतर मला खूपच वाईट वाटलं. त्या सर्वांचा खरा चेहरा माझ्या समोर आला होता. माझ्या डोक्यावर जणू काही आभाळच कोसळलं होतं. मी कधी विचार देखील केला नव्हता की माझ्या अशा धार्मिक आणि चांगल्या स्वभावाचे आई वडील, भाऊ बहिणींच्या चेहऱ्यामागे अशा प्रकारचा राक्षस लपलेला असेल. आईने बाबांना आज शाळेत जे काय घडलं ते सांगितलं आणि त्यानंतर हे देखील सांगितलं की तिला मला शाळेतून काढून टाकायचं आहे. हे ऐकून माझं मन झालं की मी जोरजोरात रडावं, परंतु जर मी असं केलं असतं तर कदाचित आईने मला अजून मारलं असतं. आता मला माहीत होतं की मी आता परत कधीच शाळेत जाऊ शकत नाही. मी रोज दाराच्या मागे लपून त्यांचं बोलणं ऐकायचे. नेहमीच आई बाबा पहिले पैसे मोजायचे, मग जेव्हा बहीण भाऊ त्यांच्या खोलीत जायचे तेव्हा ते पैसे लपवून ठेवायचे. जे बहीण भाऊ पैसे कमी आणायचे त्यांना आई खूप ओरडायची, कधीकधी मारायची देखील. एके दिवशी आईने मला त्यांचं ते बोलणं चोरून ऐकताना पाहिलं. पहिल्यांदा तर सर्वजण मला तिथे पाहून जरा हैराण झाले. आईने मला खूपच खडेबोल सुनावले. तेव्हा बाबांनी आईला अडवलं. बोलू लागले की ती अजून लहान आहे, हिला ओरडू नकोस. आता हिला सगळं समजलं आहे, मग उद्यापासून ही देखील तिच्या बहिणींसोबत लोकांचे खिसे कापायला जात जाईल. परंतु मी या कामासाठी अजिबातच तयार नव्हते. मी नकार दिला. तेव्हा आईने मला मारायला सुरुवात केली. काही दिवस असेच मारखाण्यामध्ये निघून गेले, परंतु मी कामावर जात नव्हते.
अशात एके दिवशी बाबा बोलू लागले की आपल्याला हा परिसर बदलावा लागेल. सुरुवातीपासूनच असंच होत आलं होतं. काही वर्ष आम्ही एका परिसरात राहायचो, मग दुसऱ्या शहरात निघून जायचो. सगळे घरातले लोक दुसऱ्या शहरात जाण्यासाठी तयारी करू लागले आणि एका महिन्याच्या आतच आम्ही दुसऱ्या परिसरात निघून गेलो. मी शाळेमध्ये पुन्हा ॲडमिशन तर घेतलं, परंतु घराची परिस्थिती पाहून मला असं वाटायचं की मी कुठेतरी पळून जावं. मला शाळेमध्ये शिकवलं जात होतं की कधीही चोरी करू नये, चोरी केल्याने देव आपल्याला नक्की शिक्षा करतो. मी विचार करायचे की माझ्या घरातल्यांना कोणी काही कसं बोलत नाही, देवाने त्यांना असंच मोकळं का सोडलं आहे? शेवटी अजूनपर्यंत हे इतके मोकळे कसे काय फिरत आहेत? दिवस असेच निघून जात होते आणि घरातल्यांचे टोमणे अजूनही चालूच होते. त्या सगळ्यांकडे दुर्लक्ष करून मी माझ्या अभ्यासावर लक्ष देत होते. जेव्हा मी दहावीला गेले तेव्हा माझ्या वडिलांनी माझा खर्च उचलण्यासाठी नकार दिला. मी दहावीच्या परीक्षेसाठी फी मागितली तेव्हा ते माझ्याकडे रागाने पाहत बोलू लागले, आता ही आमची नाही तर तुझीच जबाबदारी आहे, तू तुझ्या फीचा बंदोबस्त स्वतः कर. माझे वडील माझ्यासोबत भांडू लागले, बोलू लागले, तुझ्या वयाचे असताना आम्ही आमच्या कमाईतून पूर्ण घर चालवत होतो आणि तू अजूनपर्यंत आमच्यावर ओझं म्हणून आहेस. वडिलांचं बोलणं ऐकून मी हैराण झाले. आता तर मी दहावीला होते. त्या दिवशी मला असं वाटलं की मला देखील आता हा चुकीचा मार्ग स्वीकारावा लागेल, कारण की माझ्याजवळ दुसरा कोणताच पर्याय नव्हता. दुसऱ्या दिवशी सुट्टी होती, त्यामुळे मी देखील माझ्या बहीण भावाप्रमाणे घरातून बाहेर निघाले आणि एका बसमध्ये चढले. बस एका स्टॉपवर थांबली तेव्हा मी हिंमत करून एका मुलाच्या खिशामध्ये हात टाकून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. मला वाटलं लगेचच कोणीतरी माझा हात पकडला आहे. माझे हातपाय थरथरू लागले. तो हात त्याच मुलाचा होता ज्याच्या खिशातून मी पैसे काढत होते. तो मुलगा मला पाहून लगेचच बसमधून खाली उतरला आणि माझ्याकडे रागाने पाहत बोलू लागला, तुला लाज वाटत नाही हे असं वागताना? तुला मी जेलमध्ये पाठवू शकतो. मला काही समजलंच नाही की मी काय करू. मी घामाने भिजलेली त्याच्यासमोर उभी राहून भीतीने थरथरत होते. आज मी पहिल्यांदाच हे काम केलं होतं आणि पहिल्यांदाच पकडले गेले. मला भीती वाटत होती की हा माणूस मला जेलमध्ये तर पाठवणार नाही ना. जेव्हा मला मी काय करावं हे सुचत नव्हतं तेव्हा मी त्याच्यासमोर हात जोडले आणि बोलू लागले की मी हे सर्व मजबुरीमुळे करत आहे. मला शिकायचं आहे, परंतु माझ्याजवळ फी भरायला पैसे नाहीत. देवासाठी मला जेलमध्ये पाठवू नका. तो मुलगा माझ्या त्या बोलण्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हता. मी त्याला म्हणाले की मी देवाची शपथ घेते, मी पुन्हा परत असं काम करणार नाही. माझ्या त्या शब्दावर त्याने देखील विश्वास ठेवला आणि स्वतःच्या हाताने मला माझ्या फीचे पैसे दिले आणि बोलू लागला, हे घे फीचे पैसे आणि तू घेतलेली शपथ लक्षात ठेव. दुसऱ्या दिवशी मी ती फी शाळेमध्ये जमा केली. त्यानंतर मी परत कधीच चोरी करण्याचा प्रयत्न केला नाही. माझ्या घरातले मला अक्षरशः वैतागले होते. असेच दिवस निघून जात होते. मी आता अकरावीमध्ये प्रवेश घेतला होता. मग आम्ही दुसऱ्या परिसरात गेलो होतो. एके दिवशी एक बाई माझ्या आईला भेटायला आली आणि मला पाहताच माझं कौतुक करू लागली. बोलू लागली, तुझी मुलगी तर दिसायला खूपच सुंदर आहे, अगदी गोड देखील आहे. आई देखील त्या बाईच्या होला हो करत होती. त्याच्या काही दिवसानंतर पुन्हा ती बाई आमच्या घरी आली आणि माझ्यासाठी काही खाण्यापिण्याच्या गोष्टी देखील घेऊन आली. ती शेजारच्या गावातली होती. तिचं आता येणं जाणं वाढलं होतं. मला देखील ती चांगलीच वाटत होती.
एके दिवशी ती बोलू लागली, सुरेखा, तुझी मुलगी मला खूपच आवडली आहे. माझा एक तरुण मुलगा आहे जो शहरात शिकतो. माझी इच्छा आहे की मी हिला माझी सुनबाई करावी. आई तर जणू काय आधीपासूनच तयार होती. माझ्यापासून स्वतःची सुटका करू इच्छित होती. तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. ती बोलू लागली, मला काहीच प्रॉब्लेम नाही. जसे हिचे बाबा घरी येतील मी त्यांच्यासोबत बोलून चर्चा करून तुम्हाला सांगेन. आईने बाबांना ही गोष्ट सांगितली तेव्हा ते देखील तयार झाले. बोलू लागले, तसंही ही निशा आपल्यावर एक ओझच आहे, आपल्या काहीच कामाची नाही. त्यापेक्षा चांगलं आहे की तिचं आपण लग्न लावून द्यावं. काही दिवसातच माझं लग्न अगदी साध्या पद्धतीने केलं गेलं. मी देखील खुश होते की चला, या सर्वांपासून आता माझी सुटका होईल. मी नवऱ्याला पाहिलं नव्हतं आणि नाही नवऱ्याने मला पाहिलं होतं. आता जेव्हा मी माझ्या नवऱ्याला पाहिलं होतं तेव्हा मी हैराण झाले, कारण की तुम्ही तर तेच आहात ज्यांच्या खिशातून मी पैसे काढण्याचा प्रयत्न केला होता. माझं बोलणं ऐकून माझ्या नवऱ्याला माझ्यावर विश्वास बसू लागला. मी त्याच्यापुढे हात जोडून माफी मागितली. माझ्या डोळ्यातील अश्रू, माझं बोलणं, माझा निरागस चेहरा पुरेसा होता माझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी. माझा तो रडवेला चेहरा पाहून त्याला विश्वास बसला, परंतु त्याने एक अट ठेवली की तू तुझ्या आईवडिलांच्या घरी कधीही जायचं नाही आणि नाही त्यांच्यासोबत कसला संबंध ठेवशील. परंतु माझी आई दुसऱ्या दिवशी माझ्या घरी आली. सासरचे चांगल्या घरातले होते, खात्यापित्या घरातले होते. माझ्या सासरची ती श्रीमंती पाहून माझ्या आईच्या मनात हाव निर्माण झाली. मला कोपऱ्यात नेऊन बोलू लागली, तुझं तर नशीबच चमकलं आहे, परंतु आम्हाला विसरू नकोस. इथून तुला जितकं काढता येईल तितकं काढून घे, त्याने आमचे देखील दिवस चांगले जातील. आईचं बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं, परंतु मी शांत झाले. जेव्हा माझ्या नवऱ्याला माझी आई आली आहे हे समजलं तेव्हा तो थोडा नाराज झाला, परंतु मी काय करू शकत होते. माझी आई आता माझ्या सासूची मैत्रीण झाली होती. तिचं येणं जाणं वाढलं होतं. एके दिवशी माझ्या खोलीमध्ये माझ्या नवऱ्याचं घड्याळ होतं, ज्याला आईने चोरून गुपचूप तिच्या पर्समध्ये टाकलं. परंतु जसं माझा नवरा खोलीत आला, आई त्याच्यापासून नजर चोरू लागली. मी माझ्या आईला अडवू शकत नव्हते. नवऱ्याला दिलेलं वचन देखील पूर्ण करू शकत नव्हते. एके दिवशी आईने मला सांगितलं की माझी मोठी बहीण कोणासोबत तरी पळून गेली आहे. हे ऐकून तर मला खूप मोठा धक्का बसला. आई रडत होती, तिला शिव्याशाप देत होती आणि मी आईला सांभाळण्याचा प्रयत्न केला, परंतु आई खूपच दुःखी होती. तिने काही दिवस तिच्या मुलीचं जाण्याचं दुःख साजरं केलं, परंतु थोड्या दिवसानंतर सगळं काही विसरून गेले. आणि मग थोड्या दिवसानंतर असं काही झालं की लहान बहिणीने देखील कोणासोबत तरी लपून लग्न केलं. माझे वडील तर त्यामुळे अक्षरशः दुखावले गेले होते. आता फक्त एक मोठा भाऊ होता, तर बाकी सर्व भाऊ लहान होते, कारण की माझे बाकीचे भाऊ खूप लहान होते, ते काम करू शकत नव्हते. मी देखील आईवडिलांच्या त्या परिस्थितीमुळे खूपच टेन्शनमध्ये राहू लागले. परंतु माझे हात दगडाखाली होते. मी त्यांची कोणतीच मदत करू शकत नव्हते. एके दिवशी अचानकच माझा भाऊ चोरी करताना बाजारात पकडला गेला. ज्या माणसाचे तो पैसे काढत होता त्या माणसाने त्याला खूप मारलं आणि सोबतच आजूबाजूचे तरुण देखील गोळा झाले. सर्वांनी त्याला मारून मारून अक्षरशः अपंग केलं आणि मग कोणीतरी त्याला एक असा बुक्का मारला की ज्यामुळे त्याचा जीवच गेला.
आई तर जणू काही दादाच्या मृत्यूनंतर अक्षरशः वेडी झाली होती. मला आठवलं की आईचा तर दादावर खूप जीव होता. आता ती नाही कोणासोबत बोलत होती आणि नाही काही काम करायची. माझ्या वडिलांना देखील दादाच्या जाण्याचं खूप दुःख झालं होतं. एके दिवशी अचानक त्यांना हार्ट अटॅक आला आणि आईचा तो एकमेव आधार देखील निघून गेला. तसंही आई खूप कमी बोलायची, परंतु जेव्हा कोण तिच्या समोर यायचा तेव्हा त्याला मारायला लागायची. बोलायची की हा माझ्या मुलाचा खुनी आहे. तिला प्रत्येक माणसामध्ये तिच्या मुलाचा खुनी दिसायचा. परिसरातील लोकांनी तिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. माहेर असं उद्ध्वस्त होताना पाहून मी खूपच टेन्शनमध्ये राहू लागले. माझे लहान बहीण भाऊ खूपच एकटे पडले होते. त्यांच्या भविष्याची मला खूप काळजी वाटत होती. एके दिवशी अचानक माझा नवरा त्यांना त्याच्यासोबत घेऊन आला. हे पाहून माझ्या मनात त्याच्याबद्दल इज्जत खूपच वाढली. आता ते दोघं आमच्या परिसरात इकडे तिकडे मागत फिरत नाही, तर आमच्यासोबत राहतात आणि चांगल्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. माझा नवरा त्या दोघांचा सर्व खर्च करतो. मी आणि माझ्या नवऱ्याने दोघांनी मिळून त्या दोघांची जबाबदारी घेतली आहे. आम्हाला त्यांना चांगला मनुष्य बनवायचा आहे, जे दुसऱ्यांची मदत करतील, नाही चोरी करतील. माझ्या आईवडिलांची, माझ्या भाऊ माझ्या भाऊ बहिणींची सावली त्यांच्यावर मी कधीही पडू देणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.